अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे राहून दे व्हिज्युअल. हे कॅमेरा फिरव.
दादा साहब
धरपकड जी आहे ती या ठिकाणी सध्या होताना पाहायला मिळत आहे. आणि एकीकडे जे पाच आरोपी जे पाच आरोपी आहेत गोपीचंद पडळकर यांचे, त्यांना कुठेतरी अटक करा अशी मागणी जी आहे ती या या सर्व जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून केली जात आहे.
जितेंद्र आव्हाड या ठिकाणी गाडीच्या खाली खाली असल्याचं आपल्याला पाहायला पाहायला मिळते. संपूर्ण आंदोलन जे आहे ते अतिशय उग्र स्वरूपात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या ठिकाणी होताना सध्या पाहायला मिळत आहे. आणि सगळ्या सगळे सगळे कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे ती पोलिसांकडनं या ठिकाणी होताना सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण आंदोलन आंदोलन जे आहे ते उग्र स्वरूपात या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड या यांना धरपकड
साहेब लागेल तुम्हाला, साहेब लागेल, साहेब लागेल,
उचलण्याचा या ठिकाणी प्रयत्न आपण पाहू शकतो की आमदार जितेंद्र आव्हाड यांना आंदोलन यांना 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 रोखण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. पोलिसांकडनं या ठिकाणी धरपकड होते, धरपकड होते. अशा पद्धतीने आपण पाहू शकतो की आमदार जितेंद्र आव्हाड यांना यांना कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी होतो, परंतु आमदार जितेंद्र आव्हाड
बाजूला घ्या रे, चला गाडी येऊ द्या, चला घ्या, चला.
जितेंद्र आव्हाड मात्र या ठिकाणी आंदोलनावरती ठाम असल्याचं पाहायला मिळत आहे. जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाडांकडनं या ठिकाणी या ठिकाणी होताना पाहायला पाहायला मिळत आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड आक्रमक आक्रमक झालेले असल्याचं आक्रमक झालेले असल्याचं आपल्याला या ठिकाणी सध्या या ठिकाणी सध्या पाहायला मिळत आहे. जितेंद्र आव्हाड हे आता स्वतः
उद्या हाऊस चालू आहे साहेब, लक्षात ठेवा. उद्या हाऊस चालू आहे.
आव्हाड यांचे कार्यकर्ते जे आहेत ते पोलीस उपायुक्त या ठिकाणचे आहेत मुंडे यांच्यावरती आरोप लावताना आरोप लावताना पाहायला मिळतात. पूर्ण पोलीस पोलीस बलाचा वापर जो आहे तो होता होताना पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण कार्यकर्त्यांची धरपकड जी आहे ती होताना होताना पाहायला मिळत आहे.
साहेबांना जीवे मारण्याची सुपारी घेतली मुंडे साहेबांना जीवे मारणे साहेबांना जीवे मारण्याची सुपारी या मुंडे साहेबांनी घेतलेली आहे. साहेबांचा आता मृत्यू होणार आहे, साहेबांची जीवे मारण्याची सुपारी या मुंडेंनी घेतली आहे.
जितेंद्र आव्हाड स्वतः
साहेबांना मारलं, पाच आरोपी अडू शकत नाही.
आरोपी सोडण्यात आली.
आणि आमच्या देशाचा
ए थोडा गर्दी सोड,
जितेंद्र आव्हाड या ठिकाणी बोलणार आहोत.
जगह छोड, जगह छोड, जगह.
जितेंद्र आव्हाडजी, तुम्ही स्वतः काही करून देऊ नका, परंतु पोलीस या ठिकाणी मोठ्या पोलीस बलाचा वापर करत तुमच्या कार्यकर्त्यांची धरपकड करताय.
ए नको, जाऊ दे.
ए भाऊ,
मकोकाचा आरोपी आतमध्ये घुसून मारतो, तो निघून जातो आणि जो मार खातो त्याला पोलीस घेऊन जातात.
हे थांबे, सरका सरका.
शांत शांत, दोन मिनिटं.
ह्याच्यावरती माननीय अध्यक्ष ह्यांनी आम्हाला कमिटमेंट दिलेली मालवण जैन
सॉरी सॉरी सॉरी.
की मी सोडतो. सचिव भुळे यांनी आम्हाला कमिटमेंट दिली सोडतो, चिटिंग करतात.
अरे हा हा मी आहे मागेच आहे.
अध्यक्ष शब्द फिरवतात,
तो दादा हात खाली घ्या ना, दादा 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 हात खाली घ्या. दादा थांब ना, थांब ना.
अध्यक्ष शब्द फिरवतात. या मंदिरामध्ये अध्यक्षाचं स्थान हे सर्वात मोठं असतं.
अक्षय हात सोड ना अक्षय.
फसवतात. आम्हाला सांगितलं असतं की असं करणार आहे, आम्ही करू दिलं असतं. खोटं बोलता आमच्याशी.
पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढवत
पाच पाच खुनाचे आरोपी, मकोकाचे आरोपी आतमध्ये घुसून मारतात, ते आहे कुठे? ते कुठे आहेत तुमचे पोलीस? ते आरोपींना तंबाखू मळून देतात.
आपण पाहू शकतो आमदार रोहित पवार देखील या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत.
सर एक काय सांगाल तुम्ही? अगदी एका गाडीच्या पोलिसांच्या गाडीच्या खाली देखील राहून आंदोलन करण्याचा करत होता, काय सांगाल?
आमदार रोहित रोहित पवार आपण पाहू शकतो की
अरे एवढ्या पोलीस आणले, शंभर दोनशे पोलीस आणले. अरे सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है.
एकच मिनिट, एकच मिनिट.
हे बिचारे पोलीस तरी काय करणार? हे हुकमाचे बिचारे ताबेदार आहेत. पण मोकोकाचा आरोपी लपवला जातोय, खुनाचा आरोपी लपवला जातोय, हे महाराष्ट्राला समजू द्या. आणि त्यांना लपवण्यासाठी फोर्स वापरला जातोय, हे किती दुर्दैवी आहे.
अगदी रात्रीचे दीड वाजले तरी तुम्ही आंदोलन करतात.
जितेंद्र आव्हाड या ठिकाणी आक्रमक पद्धतीने आंदोलन करत होते, परंतु नितीन देशमुख यांना संपूर्ण
नितीन देशमुख यांना जे आहे थेट ह्या ठिकाणाहून नेलं जात आहे, एकदा गुपचूप.
प्रश्न नितीन देशमुखचा नाही आहे.
विधानभवनाच्या पाठच्या गेटमधनं आता मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला घेऊन जा जाण्यात आलेलं असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे.
प्रश्न मारला कोणी कोणाला,
आमदार रोहित पवार हे देखील या संपूर्ण जितेंद्र आव्हाड यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले असल्याचं पाहायला मिळतं आणि संपूर्ण पोलिसांचा फौजफाटा आपण पाहू शकतो की रात्रीचे एक वाजलेत आणि या ठिकाणी विधानभवनामध्ये या आंदोलनाला आवरण्याकरता पोलिसांचा मोठा
एकाने खुणवलं, त्याच्या आजूबाजूच्या पाच जणांनी जाऊन मारलं. हा व्हिडिओ सगळीकडे आहे. म्हणजे पाच जण कुठे आहेत?
दादा काय सांगाल, तुम्ही देखील या आंदोलनात सहभागी झालात, काय सांगाल?
हे फक्त सत्तेचा वापर केला जातोय, दडपशाही केली जाते.
मुंडे मुंडे सर हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी ज्या पद्धतीने हे उग्र स्वरूपाचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी केलेलं असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे काय पद्धतीने त्या ठिकाणी काय गोष्टी झाल्या. एकतर आव्हाड साहेबांनी काल परवा कुठेही त्या आमदाराकडे लक्ष न देता संतोष देशमुखांचे बंधू जेव्हा विधानभवनाच्या परिसरामध्ये आले होते त्यांना येणाऱ्या अडचणी ते समजून घेत होते आव्हाड साहेब.
आणि आता रोहित पवार हे देखील जितेंद्र आव्हाड यांच्या पाठिंब्याकरता या ठिकाणी दाखल झालेले सध्या आपल्याला पाहायला मिळतात आहेत. परंतु रात्रीचे सव्वा एक जवळपास एक वाजलेले आहेत आणि आंदोलन अजून देखील सुरू आहे आणि हे सर्वच आता कार्यकर्ते मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला जाऊन तिथे आपली काय प्रामुख्याने भूमिका ठेवणार आहे हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे.
आणि मग एक माणूस आला आमदार भाजपचा आणि अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न तर केला, पण दरवाजा उघडताना आयुषमध्ये दरवाजा उघडून त्या दोघांना लागलं, आव्हाड साहेबांना लागलं.
व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश कांबळेसह अक्षय मंगडे, टीव्ही मराठी, मुंबई.
सहा वेळा आमदार झालेले आहेत आणि तो संतोष देशमुखचा भाऊ स्वतःचे म्हणजे भावाला न्याय मिळावा यासाठी इथे येतो आणि तुम्ही इथं स्टाईल मारता.
लाईट मारून, फ्लॅश लाईट मारून.
आणि मग आत गेल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण बघितलं तर आव्हाड साहेबांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही गुंड घेऊन येता. पासेस होते का? त्याच्यावर कुठल्या कुठल्या कारवाई झाल्या होत्या, कुठले कुठले कलम लावले होते. आणि मग तिथं अधिवेशनामध्ये जिथं नितीन देशमुख पास घेऊन आलेला एक कार्यकर्ता फक्त आव्हाड साहेबांवर तिथं हल्ला होऊ नये म्हणून तो पुढे येतो आणि तो या चार माणसांबरोबर तिथं लढतो आणि त्यांनी कुठेही अंगावर गेला नव्हता, ते लोक अंगावर आले होते. ते कुठे चार लोक? एकावर तुम्ही केस करता, बाकीचे तीन कुठे आहेत? मग इथं तुम्ही काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहात की तुमचा कार्यकर्ता, तुमचा आमदार, तुमचा मंत्री, तुमचा याच्याच मागे तुम्ही राहणार आहात का? सामान्य लोकांना तुम्ही काय संदेश देणार आहात? मग इथं तुमच्या सक्तीचा, शक्तीचा आणि एवढा एवढे आमदार तुमचे निवडून आले त्याचा वापर फक्त तुम्ही कशासाठी करा? दडपशाही. हे पटणार नाही, हे चालणार नाही, हे महाराष्ट्राला चुकीचा संदेश जातोय. आणि म्हणून आव्हाड साहेब आतापर्यंत दीड वाजले तरी इथं लढत आहेत आणि आम्ही त्यांच्याबरोबर आणि आम्ही आमच्या कार्यकर्त्यांबरोबर त्या ठिकाणी आहोत.
रोहित दादा सर, काय सांगाल? अगदी गोपनीय पद्धतीने अगदी रात्रीचे सव्वा एक वाजलेले आहेत. सव्वा एक रात्रीच्या वेळी जे आहे नितीन देशमुख यांना ह्या ठिकाणाहून पोलिसांनी सुरक्षित नेलं जातं, ह्याकडे कसं पाहता?
नितीन देशमुखाचा विषय आहेच, आम्ही त्यांच्याबरोबर आहे, ते आमचे कार्यकर्ते आहेत. आमच्या नेत्यांवर हल्ला होत असताना एक कार्यकर्ता पुढे सरसावतो आणि अंगावर सगळे हल्ले घेतो, आम्ही त्याचा अभिमान त्या ठिकाणी मानतो. पण हे चार लोक जे आले आणि तुम्ही व्हिडिओ जर बघितला आणि तुम्हीच मराठी मीडियाने जो व्हिडिओ पुढे आणलेला आहे, एक व्यक्ती तिथं खुणवतो आणि हे चार लोक तिथं जातात. काय संदेश देता तुम्ही की आधी विधी विधिमंडळामध्ये गुंड घेऊन तुम्ही येऊ शकता? रस्त्यावर गुंड आहेत, महिलांवर अत्याचार चालतात, सामान्य लोक आज अडचणीत आहेत. संतोष देशमुख असेल, सूर्यवंशी असतील, मुंडे हे न्याय मागण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि इथं काय संदेश की आमदार आमदारांवर हल्ला होत असताना तिथे तुम्ही गुंड आणता आणि त्याच्यात आमच्या या कार्यकर्त्यांवर जो पास घेऊन आला होता त्याच्यावर तुम्ही त्या ठिकाणी कारवाई करता आणि हे चार लोक ज्याच्यावर ऑलरेडी कुठले वेगळे वेगळे कलम आहेत त्यांना तुम्ही सहजपणे विदाऊट पास आत आणता. आहेत कुठं ते? आता चारशे लोक पोलीस इथे येत असतील. एक फक्त हा विषय आम्ही काय म्हणतोय, संविधानिक पद्धतीने इथं बोलण्याचा प्रयत्न करतोय. चारशे पोलीस आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर पोलीस प्रशासन सामान्य लोकांना काळजी घेण्यासाठी पोलीस नाही. आमचं फक्त म्हणणे चर्चा करा आणि जे बाकीचे तिघे आहेत त्यांच्या सुद्धा त्या ठिकाणी कारवाई करणं फार महत्वाचं आहे. अशा पद्धतीने सिलेक्टिव्ह तुम्ही कारवाई करत असाल तर हे योग्य नाही, हे योग्य दिसत नाही. विधिमंडळामध्ये गुंडागर्दी करणारे आणि जे काही झुंडशाही करणारे लोक आहेत त्यांना सुद्धा कारवाई झालीच पाहिजे असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
ठीक.
और साहब, हिंदी में बताइए कि देर रात जिस प्रकार से विधान भवन की
देखो, ऐसा है, हमको हमको फंसाया. हम और जयंत पाटिल जाके अध्यक्ष जी को शाम में मिले. पूरी वारदात सुनने के बाद अध्यक्ष ने कहा कि खत्म कर देंगे, रात को इनको हाउस खत्म होते ही छोड़ देंगे. अध्यक्ष है, हमने भरोसा रखा. फिर हम सचिव है भोले, उनके पास गए. उन्होंने भी कहा कि जैसे ही हाउस खत्म हो जाएगा हम छोड़ देंगे. आप मुझे कहा कि आप जाइए, आप जाने के बाद प्रेस वगैरह सब चली जाएगी. हम गए, बाद में उसको खींचतान पे गाड़ी में लाए और गाड़ी में बिठा दिया. हम गाड़ी के सामने आके बैठ गए. अब चार सौ पाँच.